गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिवाळीच्या या दिवसात जिकडे तिकडे उत्साहाचं वातावरण आहे. घराघरासमोर रांगोळ्या, दिवा लावलेला आहे आणि जिकडे तिकडे चैतन्य, उत्साह अगदी ओसंडून वाहत आहे. आणि चाकणच्या रस्त्यांवर प्रचंड गर्दी, जिकडे तिकडे ट्रॅफिक, जिकडे तिकडे उत्साहाचा महापूर आलेला आहे. दिवाळीचा हा दिवस आपण साजरा करतो धर्माचा अधर्मावर विजय म्हणून. ही दिवाळी आपल्या सर्वांच्या घरात आनंद, उत्साह आणि चैतन्य आणि प्रकाश, नीतीने आणि धर्माच्या प्रचाराने आणि प्रसाराने आपण तो आत्मसात करून तो ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, या न्यायाने, या नीतिमूल्यांवर आपण सर्वांनी चालून ये अखिल भारतीय सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज गुरुदास मंडळ, मदत foundation Chakan, Carewell hospital, Sanjeevani hospital, Surya hospital, Getwell hospital, Max Care hospital या सर्वांच्या माझ्याशी डायरेक्टली और इनडायरेक्टली कनेक्टेड सगळ्या लोकांना मी या दिवाळीच्या शुभ दिनी भरभरून शुभेच्छा देतो, भरभरून शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांच्या जीवनात दिवाळीचा हा चैतन्याचा हा प्रकाश प्रकाशित हो आणि तुमचं जीवन या दिवाळीच्या दिव्यांप्रमाणेच अखंड उजळून निघावं, ही शुभेच्छा. या दिवाळीच्या दिवसात आपण एकमेकांना गिफ्ट देतो, पण मी असं म्हणतो सगळ्यात सुंदर गिफ्ट म्हणजे अनकंडिशनल लव्ह. कुणीही करावं, कुणावरही करावं, भरभरून करावं, फक्त ते निर्मळ, निरपेक्ष आणि निरागस असावं. असं निरागस प्रेम आपल्या सर्वांच्या हृदयात, अंतःकरणात प्रकट व्हावं. या दिवाळीच्या या शुभ दिनी हे निरागस प्रेम आपल्या सर्वांच्या अंतःकरणात प्रकट व्हावं आणि सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने, बंधुभावातने वागून विश्व हिंदुत्वाची आणि आत्मोन्नतीकडून विश्वशांतीची माझ्या सद्गुरूंची इच्छा, माझ्या सद्गुरूंची कामना पूर्तीसाठी जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. दिवाळीच्या दिवसात आपण एकमेकांना प्रेमाचं गिफ्ट दिलं पाहिजे, अनकंडिशनल, की ज्या प्रेमामध्ये कुठलीही कंडिशन नाही. असं अनकंडिशनल प्रेम तुम्ही सर्वांना वितरित करावं आणि ही दिवाळी अतिशय उत्साहात, अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात आणि प्रेमात प्रेमात साजरी करावी या शुभेच्छेसह आजच्या या शुभ दिनी मी तुम्हाला या दिवाळीच्या शुभ पर्वाच्या अखंड शुभकामना देतो आणि थांबतो. श्री गुरुदेव दत्त.